हुतात्मा सांडूजी सखारामजी वाघ यांना विनम्र अभिवादन. व्यासपीठावर उपस्थित मान्यवर, गावातील प्रतिष्ठित नागरिक, महिला भगिनी आणि विद्यार्थी मित्रांनो, मराठवाडा मुक्तीसंग्रामासाठी जवळपास एकशे सहा एकशे सात हुतात्मांनी बलिदान दिलं होतं. त्यापैकी एक आपले हुतात्मा आपल्याला आपल्या गावात म्हणजे त्यांचं गाव आपलं आहे, आपल्याला त्यांचा खूप अभिमान असला पाहिजे. हुतात्मांची आपण जयंती यासाठी साजरी करत असतो की त्यापासून आपण काहीतरी प्रेरणा घेतली पाहिजे. त्यांचं शिर शिरच्छेद करून वेशीला टांगलं होतं, म्हणजे त्यांची प्रेरणा काय असेल त्यावेळेस, किती प्रेरणेने भारावले असतील, त्यांचं ध्येय काय असेल. या मराठवाड्याला निजामांच्या राजवटीतून मुक्त करण्यासाठी त्यांची जी प्रेरणा होती ती प्रेरणा अगणित होती. आजच्या अडचणी वेगळ्या आहेत. मला गावातील नागरिकां नागरिकांकडून किंवा जे आता गुणवंत विद्यार्थी जसे आपण घडवताय तसंच नागरिकांना आवाहन करू इच्छितो मी की गावामध्ये विविध उपक्रम राबवून जे आचार आणि विचार, आचरण जे असतं ते आचरण शिकवण्याचा प्रयत्न करायला पाहिजे. आजकाल मोबाईलमुळं असं झालेलं आहे की मुलं थोडेसे वाम मार्गाला लागत आहे. तर नागरिकांनी या उथात हुतात्म्यांची प्रेरणा देऊन आपल्याही घरामध्ये एक असा राष्ट्रहितासाठी एक नागरिक तयार झाला पाहिजे आणि त्यासाठी हे आपलं काम आहे. त्यासाठी मी नागरिकांना एक आवाहन करतो की तुम्हाला इथून पुढे म्हणजे काहीही मदत लागेल, गावामध्ये मुलांना मार्गदर्शन वगैरे करायचं असेल किंवा काही तुम्हाला स्पर्धा परीक्षांसाठी काही मुलांना मदतीची अपेक्षा असेल, मी त्यासाठी कधीही तयार आहे. तुम्ही फक्त एक एक हाक द्या, मी तुमच्यासाठी कधीही उपस्थित आहे. आपण मलाही वाटतं की काहीतरी माझ्या हातूनही काहीतरी सुकार्य झालं पाहिजे, तर माझाही काहीतरी उपक्रम राहणार आहे, त्यासाठी मी तुम्हाला मदत करू इच्छितो. आणि आपणही माझी माझ्याही मार्गाद्वारे काहीतरी विद्यार्थी घडले तर मलाही त्यापासून अभिमान वाटेल आणि त्यासाठी मी तुम्हाला सांगू इच्छितो की तुम्ही कधी हाक द्या, मी आपल्यासाठी तयार आहे.
जो समाज स्वतःचा इतिहास विसरतो तो समाज भविष्यात इतिहास घडू शकत नाही असं महामानवाने सांगितलेलं आहे. आणि आपल्याला तो इतिहास जपण्याचं काम येणाऱ्या काळामध्ये सुद्धा करायचं आहे. आतापर्यंत दादासाहेब काळे यांनी त्यांच्या लेखणीच्या माध्यमातून, पेपरच्या माध्यमातून सांडुजी वाघ यांचा जो काही इतिहास आहे, प्रेरणादायी, स्फूर्तिदायी, तो समाजापर्यंत नेण्याचं काम केलेलं आहे. परंतु येणाऱ्या काळामध्ये तो येणाऱ्या पिढीपर्यंत कसा जाईल याच्यासाठी सुद्धा आता राष्ट्रीय शैक्षणिक धोरण लागू होत आहे आणि त्या अभ्यासक्रमामध्ये मराठवाडा मुक्तीसंग्रामामध्ये जे काही एकशे पाच हुतात्मे झालेले आहेत त्या एकशे पाच हुतात्म्याचा समावेश व्हावा.
इथं सांडू सखाराम वाघ यांचा बलिदान गेलेलं आहे आणि त्याच्यामुळे हे स्मारक या गावामध्ये मिळालेली ही वस्तुस्थिती आहे. सरपंचाला विनंती करेल की आपल्या ग्रामपंचायतच्या अजेंड्यामध्ये सांडू सखारामजी वाघ हुतात्मा यांची जयंती ही ग्रामपंचायत मार्फतच इथून पुढच्या काळामध्ये साजरी झाली पाहिजे. हे हे आपलं कर्तव्य आहे आणि आपली जबाबदारी आहे आणि हा आपल्या गावचा इतिहास म्हणजे आणि त्यासाठी ही जयंती ग्रामपंचायत मार्फत आपल्या तुझ्या काळात जर झाली तर ते किमान सुरुवात होईल आणि कुणाच्या काळात ही चांगलं काम झालं हे हाही इतिहास आपल्या या बोरगावच्या इतिहासामध्ये राहील, अशी मला तुला विनंती करायची आहे. खरं ते पुढच्या काळात आपण ही जयंती आपल्या ग्रामपंचायतच्या माध्यमातून साजरी करावी आणि तिथं सगळ्या गावांनी तिथं हजर राहावं हेही याचंही प्रबोधन झालं पाहिजे, एवढी विनंती करतो. आपणही.
खरं तर या गावचा इतिहास हा जाज्वल्य शब्दांनी लिहिण्यासारखा आहे. अत्यंत उच्च कोटीचं बलिदान आणि असं बलिदान की ज्याच्यामध्ये स्वार्थ नाही, असं हे निजामाच्या जोखडातून मराठवाडा मुक्त करण्यासाठी बलिदान दिलेले हुतात्मा सांडुजी वाघ या गावात जन्मले. त्यांच्या जन्मामुळे खरं तर हा परिसर पावन झालेला आहे आणि या पावन परिसराबरोबरच या गावाची ओळख आणि हुतात्म्याची ओळख कायमस्वरूपी राहावी त्यानिमित्ताने ही जयंती आत्ताच शिवाजी महाराजांनी सांगितल्याप्रमाणे ग्रामपंचायत याच्यामध्ये पुढाकार घेईलच, कारण हा गावाचा अभिमान आहे, या भागाचा अभिमान आहे आणि तो अभिमान टिकवणं आणि त्या अभिमानातून त्याच्या मागचा उद्देश हाच आहे की ह्या भागामध्ये पुन्हा यांची प्रेरणा घेऊन असे युवक निर्माण होणं, अशा प्रकारचं या भागाचं नाव उंच करण्यासाठी, या भागाचं नाव उंचावण्यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न होणं, याच्यासाठी आपल्या सगळ्यांनी प्रामाणिक प्रयत्न करणं गरजेचं आहे.
आपल्या गावातील जी शान आहे हुतात्मा सांडू सखाराम वाघ यांचं काय बलिदान आहे आणि त्यांनी आपल्यासाठी काय केलेले आहे हे सर्वांना तर आव माहीतच आहे. आणि काकाने सांगितल्याप्रमाणे की आम्ही हुतात्म्याची हुतात्म्यांची जी पुण्यतिथी आहे ती आम्ही दरवर्षी साजरी करत होतो, परंतु एक आठ दहा दिवसापूर्वी काही समाजबांधवांनी आम्ही एकत्र बसलो आणि योगायोग असा झाला की काका ही पहिलंच जन्मोत्सव आज आम्ही साजरा करण्याला सुरुवात केलेली आहे आणि येणाऱ्या पुढच्या कार्यकाळात काकांनी सांगितल्याप्रमाणे सरपंच कोणीही असो, परंतु जन्मोत्सव हा ग्रामपंचायतमध्येच साजरा होणार आहे जयंती. आता एवढाही माझ्या शब्द देतो.
मी जास्त काही न सांगता आज जिल्हाभरातून जे समाज बांधव आलेले आहे, मी खरं तर आमच्या गावची शान आणि अभिमान समजेल की एवढा मोठा एक थोर हुतात्मा आमच्या गावातून जन्म घेऊन बलिदान त्यांनी आपल्या मराठवाडा मुक्ती संग्राम संग्रामासाठी केलं. ही एक आमच्या गावाची आणि सर्व जिल्ह्याची एक शान आहे आणि तो अभिमान आपल्याला असायलाच पाहिजेत. मी सर्वांच्या गावाच्या वतीने आणि समाज बांधवांच्या वतीने जे बाहेरून मंडळी आलेले आहे समाज बांधव, वेळोवेळी कुठलाही कार्यक्रम असला अशाच पद्धतीने तुम्ही या जा. काही आमच्याकडून काही काही चुकलं हुकलं असेल तर तेही आम्हाला सांगा, तर आज आम्ही त्याच्यातही काही बदल करू. जशी आज जन्मोत्सव आज आपण छोट्या का पद्धतीने आज साजरा केला, परंतु एक त्याला सुरुवात समजल्या जाईल. येणाऱ्या काळे येणारा जो पुढचा जो हुतात्म्यांचे जे आपले दो एकशे आठवी जे जन्मोत्सव राहील तो दिव्य भव्य होईल, एवढं मी गावाच्या वतीने शब्द देतो. आणि मी सर्वांचे जिल्ह्याभरातून आलेल्या समाज बांधवांचे आणि मान्यवरांचे गावाच्या वतीने आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.